Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषदेच्या वतीने शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी दिनांक 21 मे रोजी कारवाईच्या पहिल्याच सोनारी रस्त्यापासून सुरुवात करण्यात आली. परंडा शहर भागामध्ये सायंकाळी 5 पर्यंत 4-5 मोठे होर्डिंग हटवण्यात आले आहेत. या कारवाईबरोबरच शहरातील इतरही भागातील होर्डिंग हटवण्याची कारवाई लवकरच केली जाणार असल्याची माहिती नगर परिषदेने दिली आहे. मुंबईतील घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर राज्यातील अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर परंडा नगर परिषद प्रशासनाने अनधिकृत धोकादायक होर्डिंगवरील कारवाईची गती वाढवली. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडपल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली कर निर्धारक पंडित कुलकर्णी, महेश कसबे, बादेश मुजावर, बाबा दनाने, राजाभाऊ कडबने, रानू कसबे, अतुल सोनवणे, सुभाष वाघमारे, अभिमान साळुंखे, महादेव ओव्हाळ, खंडू बनसोडे, संदीप साळवे यांच्यासह नगर परिषद कर्मचारी यांना सोबत घेऊन अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली. यात एक जेसीबी आणि एक ट्रॅक्टरचा समावेश होता. शहरात मंगळवारी सकाळपासूनच कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. परंडा परिसरातील छोटे मोठे मिळून 50 अतिक्रमणधारकांना नोटीस बजावली होती. त्यानुसार कारवाईला सुरुवात करण्यात आली. यात अनधिकृत 16 मोठे होर्डिंग हटवण्याचं काम सुरू आहे. शहरातील प्रीतम मंगल कार्यालयासमोरील नाथ चौक, करमाळा रोड, खासापुरी चौक, सोनारी रोड बस डेपो, पवार उद्योग समूह परिसरातील कारवाई करण्यात आली. यामध्ये 20 फूट रुंदीचे, 15 फूट उंच आणि 10 फूट रुंदीचे असे होर्डिंग हटवण्याची कारवाई 5 पर्यंत करण्यात आली. परंडा शहरातील धोकादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाईला सुरुवात झाली. मंगळवारी करमाळा रोडवरील कारवाईला सुरुवात करण्यात आली. एकूण 4-5 होर्डिंग काढण्यात आले आहेत. शहरातील उर्वरित सर्व अनधिकृत होर्डिंग 2-3 दिवसांमध्ये काढल्या जाणार आहेत.
माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशाखाली, नेतृत्वाखाली आम्ही अतिक्रमण, डिजिटल बॅनर, होर्डिंग्स काढून घेण्याची कारवाई आज दिनांक 21/5/2024 या दिवशी सुरुवात केलेली आहे. सकाळी 11 वाजता आम्ही सुरुवात केली. एकंदर 50 अनधिकृत होर्डिंग बॅनर यांना आम्ही नोटीस बजावलेली आहे आणि आता अतिक्रमण काढण्याची मोहीम निरंतर चालू आहे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.